आपल्या निसर्गाच्या रंगीबेरंगी दुनियेतलं एक वेगळं आणि थोडंसं हटके फुलपाखरू कृष्णकमलिनी, इंग्रजीत याला TAWNY COSTER म्हणतात. कृष्णकमलिनीचं सौंदर्य पहिल्यांदा तिच्या रंगांमुळे लक्ष वेधून घेतं. पंख तांबूस केशरी, त्यावर काळे ठिपके व पट्टे आणि काठावर काळी जाडसर किनार आणि त्यात पांढरे गोल ठिपके. पंख विस्तार साधारण 50 ते 65 मिलीमीटर इतका असतो. निम्फालिडी कुळातील या फुलपाखराचे शास्त्रीय नाव आहे Acraea violae. याला मराठीत छोटा मोलारी हे सुद्धा एक पर्यायी नाव आहे. याचे उडणे फार वेगवान नसते. हळूहळू सरळ रेषेत आणि जमिनी लगत उडते, म्हणून सहज आपले लक्ष त्याच्याकडे जाते. हे फुलपाखरू गवताळ माळरान, बागा आणि शेतीच्या बांधावर नेहमी दिसते. कृष्णकमलिनीचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे हे इतर अनेक फुलपाखरांसारखं झपाट्याने उडून दूर जात नाही, कारण याच्या शरीरात विषारी द्रव्य असतात, जी अळ्यांनी खाद्य वनस्पतीतून मिळवलेली असतात. त्यामुळे पक्षी किंवा इतर भक्षक याला सहसा खात नाही. याची अळी मुख्यतः कृष्णकमळ, भोपळा तसेच इतर काही वेलींवर उपजीविका करते. भारतात हे जवळजवळ सर्वत्र दिसतात आणि वर्षभर सक्रिय राहतात. कृष्णकमलिनी हा निसर्गाचा एक सुंदर पण आपलं संरक्षण कसं करायचं हे उत्तम जाणणारा रंगीबेरंगी फुलपाखरू आहे. nisargachavatevar या माझ्या चॅनलवरील फुलपाखरांच्या गोष्टी या मालिकेतील आणखी अशाच फुलपाखरांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओ लाईक करून nisargachavatevar या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.